कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री 12 वाजता माता लक्ष्मी भगवान विष्णूंसह कुबेर भगवान, चंद्र भगवान, इंद्र भगवान यांच्यासोबत पृथ्वीवर भ्रमण करण्यासाठी निघते असं म्हणतात. आणि यावेळी कोजागर म्हणजे कोण जागरण करत आहे आणि जागरण करून जो कोणी माता लक्ष्मी यांची भगवान विष्णूंसह कुबेर भगवान, चंद्र भगवान, इंद्र भगवान यांची सुद्धा पूजा करत आहे, यांचं पूजन करत आहे, माता लक्ष्मी भगवान विष्णूंचे ज्या घरामध्ये, ज्या वास्तूमध्ये स्तोत्र मंत्रांसह पूजन केले जात आहे अशा सर्वांना ते आशीर्वाद देतात. आणि कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री जो कोणी जागरण करून यांचे पूजन करतो त्यांच्या घरात वर्षभर धनधान्याची बरकत राहते, त्यांना कधीही धनधान्याची कमतरता पडत नाही असं म्हटलं जातं. व जो कोणी कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री माता लक्ष्मी यांचं भगवान विष्णूंसह कुबेर भगवान, चंद्र भगवान आणि इंद्र भगवान यांचंही पूजन केलं जातं व या सर्वांना अमृता समान दुधाचा नैवेद्य दाखवून तो नैवेद्य नंतर चंद्रप्रकाशामध्ये बसून प्रसादरूपी घरातील आपण सर्व कुटुंबियांनी तो ग्रहण केला तर असं म्हटलं जातं की हे सर्व देवी देवता त्या कुटुंबाला आपल्याला उत्तम आरोग्य व दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद सुद्धा देतात. म्हणूनच प्रत्येक कुटुंबामध्ये कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री 12 वाजता माता लक्ष्मींची भगवान विष्णूसह चंद्र भगवान, कुबेर भगवान व इंद्र भगवान यांची सुद्धा पूजा करायला हवी. पुढच्या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष मी तुम्हाला मंत्रस्तोत्रासहित ही पूजा मांडणी करून दाखवणार आहे आणि पूजा सुद्धा करून दाखवणार आहे, त्यामुळे पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. आता यंदा 2025 मध्ये कोजागिरी पौर्णिमा 2 दिवस आलेली आहे. मग नक्की कोणत्या रात्री 12 वाजता आपल्याला ही पूजा करायची आहे आणि पौर्णिमेचा प्रत्येक महिन्याचा जो आपण सत्यनारायण करतो तो कधी करायचा आहे हे मी तुमच्यासोबत आता शेअर करते. पौर्णिमा तिथी जी आहे ती 6 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:23 सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:16 ही पौर्णिमा तिथी संपणार आहे. त्यामुळे माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची जी मध्यरात्री 12 वाजता करण्याची पूजा आहे ती आपल्याला 6 तारखेच्या मध्यरात्री 12 वाजता करायची आहे. 7 तारखेला पौर्णिमा तिथी सकाळी 9:16 संपणार आहे. मग ही तिथी सूर्याने बघितलेली आहे, त्यामुळे दिवसभर आपण पौर्णिमा तिथी मानणार आहोत, समजणार आहोत. पण पौर्णिमा तिथीमध्ये मध्यरात्री 12 वाजता आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचं एकत्रित पूजन करायचं असतं, तर ते आपल्याला 6 तारखेच्या मध्यरात्री 12 वाजता करायचं आहे, कारण त्यावेळेला पौर्णिमा तिथी आहे. आणि 7 तारखेला ती सूर्याने बघितलेली आहे म्हणून आपण दिवसभर ती पौर्णिमा मानणार आहोत, पण प्रत्यक्षामध्ये 7 तारखेला सकाळी 9:16 ही पौर्णिमा तिथी संपणार आहे.
म्हणून 6 तारखेच्या मध्यरात्री 12 वाजता आपल्याला ही पूजा करायची आहे. आणि प्रत्येक पौर्णिमेचा जो आपण सत्यनारायण करतो तो तुम्ही 6 तारखेला दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनंतर कधीही करू शकता. शक्यतो आपण पौर्णिमेचा सत्यनारायण हा सायंकाळी सूर्य मावळल्यानंतर प्रदोष काळामध्ये करत असतो, त्यामुळे 6 तारखेला सायंकाळी तुम्ही पौर्णिमेचा सत्यनारायण करू शकता. पण काही अडचणींमुळे समजा तुम्हाला 6 तारखेला हा सत्यनारायण करणं शक्य झालं नाही तर तुम्ही 7 तारखेला सायंकाळी सुद्धा हा सत्यनारायण करू शकता. का करू शकता 7 तारखेला? कारण 7 तारखेची पौर्णिमा तिथी जी आहे ती सूर्याने बघितलेली आहे आणि ती दिवसभर मान्य असते. त्यामुळे काही अडचणींमुळे 6 तारखेला सत्यनारायण करणं झालं नाही तर घाबरू नका, 7 तारखेला सुद्धा तुम्ही सायंकाळी सत्यनारायण करू शकता. किंवा सायंकाळी तुम्हाला सत्यनारायण करणं शक्य नसेल तर दिवसभरामध्ये कधीही तुम्ही सत्यनारायण केला तरी सुद्धा चालू शकतो. आता पूजेचा शुभ मुहूर्त बघूया. तसं तर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री पूजेसाठी कोणताही शुभ मुहूर्त बघण्याची गरज नाही. तुम्ही मध्यरात्री 12 वाजता सेवेला सुरुवात करू शकता. शक्यतो 12 ते 12:39 या वेळेमध्ये माता लक्ष्मी, भगवान विष्णू, चंद्र भगवान, कुबेर भगवान, इंद्र भगवान यांचं पूजन केलं जातं आणि स्तोत्र, मंत्र ज्या काही सेवा आहेत त्या केल्या जातात. आता या सगळ्या सेवा ज्या आहेत त्या 12:39 पर्यंतच प्रत्येकाच्या पूर्ण होतील असं नाही, जास्त वेळ लागला तरी सुद्धा चालू शकतो. पण सेवेला सुरुवात मात्र आपल्याला, पूजनाला सुरुवात मात्र आपल्याला बरोबर 12 वाजता करायची आहे. पण बऱ्याच जणांचं असतं की नाही, आम्हाला मुहूर्त सांगा, आम्हाला मुहूर्तामध्येच पूजा करायची आहे आणि ज्या काही सेवा आहेत त्या करायच्या आहेत. तर मुहूर्त अशा प्रकारे आहे. 6 ऑक्टोबरला रात्री 11 वाजून 45 मिनिटापासून ते मध्यरात्री 12 वाजून 34 मिनिटापर्यंतचा मुहूर्त आहे. या वेळेमध्ये तुम्ही पूजन आणि ज्या काही तुमच्या सेवा आहेत त्या तुम्ही करू शकता. आता 12 वाजून 34 मिनिटापर्यंत स्तोत्र मंत्र तुमचे म्हणून झाले नाही, त्यापेक्षा जास्त वेळ लागला तर काही हरकत नाही, पण पूजेची सुरुवात मात्र तुम्हाला बरोबर रात्री 11 वाजून 45 मिनिटाला करायची आहे. मग पूजा या मुहूर्तानंतरही तुमची सुरू राहिली किंवा जास्त वेळ लागला तरी सुद्धा चालू शकतो. आता जो काही नैवेद्य आहे दुधाचा वगैरे तो तुम्हाला अगोदरच तयार करून ठेवायचा आहे, तो चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचा आहे. आणि या मुहूर्तामध्ये पूजन झाल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मी, भगवान विष्णू, चंद्र भगवान, इंद्र भगवान, कुबेर भगवान यांना हा अमृता समान दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर तो प्रसाद रूपी आपल्या सर्व कुटुंबियांना आपल्याला ग्रहण करायचा आहे. त्यामुळे पूजा मांडणी जी आहे ती तुम्ही 12च्या अगोदरच करून ठेवू शकता, दिवसभरामध्ये कधीही 6 तारखेला तुम्ही करून ठेवू शकता. आणि दूध जे आहे संध्याकाळी आपण आटवायला ठेवू शकतो, त्यानंतर ते चंद्रप्रकाशामध्ये ठेवू शकतो आणि नंतर त्याचा नैवेद्य दाखवून आपण सर्वांनी ते ग्रहण करायचं आहे. I hope तुम्हाला संपूर्ण माहिती मिळालेली असेल, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा तुम्हाला मिळालेली असतील. पण तरीही अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता, नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. नमस्कार.